युवकांनो, जागे व्हा, तुम्ही आता मतदान करा. युवतींनो, जागे व्हा, तुम्ही आता मतदान करा.
नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस. सोळा नांदेड लोकसभा मतदारसंघात दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्वीप कक्षांतर्गत पंच्याऐंशी भोकर विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृतीचे विविध कार्यक्रम होत आहेत. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस स्वीप वृत्त. स्वीप कक्षांतर्गत दिनांक एकोणीस रोजी भोकर शहरातील शाळेतील विद्यार्थ्यांची मतदार जागृती रॅली सकाळी आठ वाजता काढण्यात आली. छत्रपती शिवाजी चौक ते डॉक्टर आंबेडकर चौक या दरम्यान झालेल्या मतदार जागृती रॅलीमध्ये कन्या उर्दू नूतन शाळा भोकर या शाळेतील बालके मतदार जागृतीचे नारे देऊन व हातात जागृती फलक घेऊन सहभागी झाले होते. यावेळी स्वीप कक्षप्रमुख गट शिक्षणाधिकारी माधव वाघमारे, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन गोनारकर भुरेवाड, केंद्रप्रमुख शिवाजी जाधव, मुख्याध्यापक विष्णुकांत लांडगे, जकियुद्दीन शेख यासह तीनही शाळेतील शिक्षकवृंद आणि पालक उपस्थित होते. तर सकाळी मॉर्निंग वॉकच्या वेळेत शहरातील दिगंबरराव बिंदू महाविद्यालयातील मैदानामध्ये तरुण तरुणी व नागरिकांनी मतदान जागृती अंतर्गत घेण्यात आलेल्या रीळ व गोळाफेक आदी खेळात उत्स्फूर्त सहभाग घेतला. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी प्रवीण मेंगशेट्टे, तहसीलदार सुरेश घोळवे, स्वीप कक्षप्रमुख गट शिक्षणाधिकारी माधव वाघमारे हे वेळोवेळी मार्गदर्शन करत आहेत.